माझ्या वडिलांबाबत असे शब्द वापरत असतील आणि माझ्या वडिलांबाबत जर एकेरी शब्द वापरले तर मी पण त्यांना चांगल्या ठाकरी शैलीमध्ये उत्तर देऊ शकते, असे विधान भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी केले आहे. त्या बारामती येथील एका सभेत बोलत होत्या. आम्हाला अन्यायाची भाषा सहन होत नाही, अंकिता. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्या म्हणाल्या, आम्ही जरा यंग जनरेशनमधील आहोत. आम्हाला अन्यायाची भाषा सहन होत नाही. आम्हाला क्लॅरिटीची सवय असते. आम्हाला ब्लॅक अँड व्हाईटमधील सर्व गोष्टी लक्षात येतात. ते तालुकाध्यक्ष आहेत आणि लोकप्रतिनिधींच्या अवतीभोवती बसतात. ते जर माझ्या वडिलांबाबत असे शब्द वापरत असतील आणि माझ्या वडिलांबाबत जर एकेरी शब्द वापरले तर मी पण त्यांना चांगल्या ठाकरी शैलीमध्ये उत्तर देऊ शकते, हे त्यांनी लक्षात ठेवावं, असे अंकिता पाटील म्हणाल्या. अंकिता पाटलांनी दिला होता अजित पवारांनाही इशारा. दरम्यान काही दिवसांपूर्वी अंकिता पाटील यांनी लोकसभा निवडणुकीवरून उपमुख्यमंत्री अजित पवारांना इशारा दिला होता. सध्या आम्ही महायुतीत आहेत. महाविकास आघाडीमध्ये होतो तेव्हा अजित पवारांनी 3 वेळेस शब्द दिला आणि नंतर पलटला. त्यामुळे तुम्ही आमचं विधानसभेला काम केलं तरच आम्ही लोकसभेला तुम्हाला मदत करू, असा इशाराच अंकिता पाटील यांनी अजित पवारांना दिला आहे. त्यांच्या या विधानाची देखील जोरदार चर्चा झाली होती.